आज आपण शिवसेना पक्षाच्या वतीनं आटपाडी नगरपंचायतचे नगरसेवक म्हणून ज्यांनी ज्यांनी लढवली, जे निवडून आले त्यांचा सत्कार आणि जे काही मतात पडले त्यांचाही सत्कार, अशा संयुक्त सत्काराच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले जे दुसऱ्या पक्षाचे आहेत पण आपल्याकडे दूरदृष्टी असती ते आपल्या राष्ट्रवादीचे राज्याचे उपाध्यक्ष विनायकरावजी मासाळ, माझ्या समवेत आलेले मार्केट कमिटीचे सभापती संतोषभाऊ पुजारी, माझ्या समवेत आलेले करगणीचे आपले नेते दत्ता पाटील, उपस्थित असलेले सूर्यकांतजी दौंडे, बिराशेठ खांडेकर, ज्यांनी आता आपल्याला एकदम चांगलं मार्गदर्शन केलं. अगदी राजकारणातला एखादा तज्ञ असतो अशा पद्धतीचं राहुलजी आज तुमचं मला भाषण मिळा ऐकायला मिळालं. ते आमचे बंधुतुल्य राहुलजी हजारे, निंबोड्याने आलेले निंबोड्याचे सरपंच बाळासाहेब मोठे, विभूतवाडीहून आलेले विभूतवाडीचे सरपंच, मासाळवाडीचे सरपंच, आता नावं सगळ्याची घेण्यापेक्षा थंडी वाजायला लागल्या जास्त <laughs> ह्याच्यात. स्टेजवर उपस्थित असलेले सर्व नगरसेवक आणि समोर जमलेले सर्व बंधू आणि भगिनींनो,
काय माग काम मधनं सारखं कोण
मला वाटतं राहुलजीनं आज
जा जा कुठं जाय.
अत्यंत चांगला कार्यक्रम घेतला, जेणेकरून सगळ्यांचा सत्कार होणं आणि सगळं एकत्रित गोळा करणं हे अत्यंत गरज होती. आणि मला वाटतं तो आज कार्यक्रम राहुलजीने घेतला, त्याबद्दल राहुलजी मी तुमचा अगदी मनापासून धन्यवाद मानतो.
निवडणूक ही निवडणूक असते. मला वाटतं निवडणुकीमध्ये आपण काही विजन घेऊन या आटपाडीच्या जनतेसमोर गेलो. सगळे उमेदवार आपण तुल्यबळ दिलं.
ठेवा.
राहुलजीनं सांगितलं तसं सत्ता कुणाचीच नव्हती, पण गेल्या साडेतीन वर्षामध्ये जवळजवळ दोनशे ते अडीचशे कोटीची कामं आपण या आटपाडी नगरपंचायतमध्ये आणून मला वाटतं ती प्रत्यक्षात चालू केली.
माझी केस दिसली मला.
काय कामं संपली, काय पूर्णत्वाकडे जायच्या मार्गात आहेत, काय पन्नास टक्के झालेले आहेत. मला वाटतं विकासाच्या मुद्द्याव्यतिरिक्त आपण कुठलीच निवडणूक ही बाजूला जाऊ दिली नाही. आपण या निवडणुकीमध्ये एकटं पडलो, पण मला वाटतं एकटं पडत असताना बी आपण आपला जो मुद्दा आहे विकासाचा, तो विकासाच्या मुद्द्याला न बगल देता आपण जनतेपुढं आपला आशीर्वाद मागण्यासाठी गेलो. काही जणांनी निवडणुकीमध्ये वेगवेगळे डाव केलं, वेगवेगळी रणनीती आखली आणि त्या रणनीतीमध्ये आपला काही उमेदवार पराभव झाले आणि नगराध्यक्षाचा उमेदवार बी पराभव झाला. मला वाटतं रणनीतीमध्ये आपण एक कुणबी उमेदवाराला उमेदवार ज्यादा उमेदवाराला मतदान ज्यादा गेल्यामुळं आपण अंदाज एक दीड हजारापर्यंत धरला होता, पण एक साडेतीन हजार मतं गेल्यामुळं आपला नगराध्यक्षाचा उमेदवार पडला. आणि काही वार्डामध्ये नौके उमेदवार होते आणि तिथं आपलं पुढारी पण नौकं होतं, अशाही ठिकाणी आपल्याला पराजयाला समोर जावं लागलं. एकच मला वाटतं ऐवळे गलीचा वार्ड उमेदवार नौका होता, पण पुढाऱ्यांची संख्या जास्त आपल्या बाजूने होती, त्यामुळं डावपेचामध्ये ती कुठं काही कमी पडलेली नाही, त्यामुळं नौका उमेदवार आपण तिथं निवडून आलो. सर्व उमेदवार अगदी चिकाटीनं लढले, अगदी ताकदीनं लढले. काही उमेदवारांना पराजय झाला, काही उमेदवारांचा विजय झाला. मी या निवडणुकीमध्ये कुणाही कुठलंही खप्पर फोडणार नाही किंवा कुणाही कुठलाही दोष देणार नाही. निवडणुकी निवडणुकी निवडणुकीच्या पद्धतीने होत असते. जी काय पराजय झाला त्याला नेता म्हणून मी तो पराजय स्वीकारतो.
आणि पराजय जो हसत स्वीकारतो, मला वाटतं त्याला त्याच्या आयुष्यात पुढं काय कमी पडत नसतंय. मी पराजय मान्य करतो आणि त्याच दिवशी मला वाटतं जिद्दीनं पुढच्या कामाला लागतो. निकाल लागला, आपण पराजय झालो, त्याच दिवशी आपण पुढच्या दृष्टीनं, पुढच्या विकासाच्या कामाच्या दृष्टीनं आपण कामाला लागलोय म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही. आपण जी काय निवडणुकीच्या माध्यमातून आश्वासन दिलेले आहेत ते आपण निश्चितपणानं पूर्ण करू. मी जिल्हा नियोजनला सदस्य आहे, आमदार आपला आहे, खासदार आपला आहे, सरकार आपला आहे आणि महत्वाचं जी नगर विकास खातं आहे या नगरपंचायतला निधी आणावा लागतो, ती नगर विकास खातंही आपला नेता जो अगदी खमक्या नेता आहे, राज्याचं उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहे. त्यामुळं निधीच्या बाबतीत आपल्याला कुठेही अडचण येऊ देणार नाही. जी राहुलजी तुम्ही तुमच्या वार्डामध्ये जे ज्या प्रश्नाविषयी ज्या माणसांना वचन दिलेलं आहे ती वचन पूर्ण करणं ही तानाजी पाटील म्हणून माझी जबाबदारी असेल. मला वाटतं आतापर्यंत राजकारणामध्ये माझा वडील कुठला ग्रामपंचायत सदस्य नव्हता, पण आपण या विकास कामाच्या माध्यमातूनच आपली ओळख केलेली आहे. त्यामुळं विकास काम करणं हे आपला जन्मसिद्ध हक्क आहे. माणसाने काय केलं, माणसाचं कधी विचार जुळतेल त्यावेळेला जुळतेल, पण आपली जी विकासाची घोडदौड आहे ती आपण कधीही थांबवायचं नाही. मला वाटतं ती थांबवणार पण नाही आपण. जी तालुका माझा, माझी नगरपंचायत तालुक्याच्या ठिकाणची एक राज्यात एक नंबर आणावी अशा दृष्टीनं मला वाटतं मी त्याचं अगदी काटेकोरपणानं नियोजन केलेलं होतं आणि त्या नियोजनाच्या दृष्टीनं मला वाटतं ती कामं चालू आहेत. आणि या कामाकडे बघितल्यानंतर अगदी कोणच आपला पराजय होईल असं मान्य करणार नाही. पण मला वाटतं का जनतेनं आपल्याला नाकारलं याचं कोडं मला काय अजून सुटलेलं नाही. आपण एक आटपाडी शहर ही जिल्ह्याचं ठिकाण करण्याच्या दृष्टीनं मला वाटतं अगदी ताकदीनं तो प्रयत्न केलेला होता आणि त्याच्या नियोजनाच्या दृष्टीनंच मला वाटतं आपण ती कामं या आटपाडी शहरामध्ये केलेली होती. पण मला वाटतं अगदी चुकीच्या पद्धतीनं मतदाराने ही जी समोरची मंडळी आहे ती आणलेली आहे. माझं काय म्हणणं नव्हतं विनायकराव, पण विकासाचं त्यांच्याकडे बी विजन असतं तर आपण ते मान्य केलं असतं. मला वाटतं या कामामध्ये जेवढी कामं चालू आहेत त्यात एक दहा टक्के जर कामं त्यांची असती तर आम्ही ती मान्य केलं असतं. पण जनतेनं शेवटी का नाकारलं ह्याचंही जरा चिंतन करणं गरजेचं आहे. मला वाटतं चिंतन करू, पण जनतेच्या काही दिवसात लक्षात येईल की जी कामं आपण आणलेत तीच कामं चालू राहतील. ह्यांना कुणालाही विकासाचा नाद नाही किंवा विकासाची कामं आणायची यांना कुठलाही मला वाटतं छंद नाही. निवडणूक झाली आता जी ती ज्याचं त्याचं घर गाठणार. आणि विकासाच्या बाबतीत मला वाटतं ही जी सगळी नियोजन आटपाडीतली जनता आहे ती आपल्यालाच फोन करणार. ठीक आहे, आपण मान्य करू. जरी पराजय झाला असला तरी आपण विकासाच्या माध्यमातून जनतेपुढं अजूनही जाऊ. मी एका पराजयानं हरून खचणारा माणूस नाही. निश्चितपणानं तुम्ही सगळ्यांनी जो विश्वास टाकलाय आणि त्या विश्वासाला पात्र राहून जे आठ नगरसेवक निवडून दिलेत त्या आठ नगरसेवकांना मी मनापासून माझ्याकडून शुभेच्छा देतो. पुढील वाटचालीला त्यांनाही शुभेच्छा देतो. काही कडवी लढलेत आणि काही थोड्याफार फरकानं हरलेत, त्यांना पुन्हा उमदीनं काम करण्यासाठी आणि पुढच्या निवडणुकीला अगदी जोमानं निवडणुकीच्या पुढच्या निवडणुकीला समोर जाण्यासाठी त्यांनाही मी माझ्याकडून शुभेच्छा देतो. आणि ज्यांनी ज्यांनी मला वाटतं आप्पासाठी या वार्डातल्या लोकांनी कष्ट घेतलं, ती राहुलजीने यादी वाचली, अगदी त्यांचं मी अगदी मनापासून धन्यवाद मानतो. आणि राहुलजी, तुम्ही निकाल झाला आणि निकाल होऊन पण जेवढी सभेला माणसं उपस्थित होती त्याच्या दीडपट माणसं आजही उपस्थितीत आहेत. म्हणजे तुम्ही कुटुंब एक प्रेमाच्या जिव्हाळ्यात माणसं घेतली तर मला वाटतं सहजासहजी पाठीमागं जाऊ देत नाही. निश्चितपणानं तुमचं चांगलं काम आहे आणि तुमचा आदर्श या वार्डाचा जो तुम्ही शब्द दिला की एक हजार प्लस जाणार, त्यात कुठलीही तुम्ही अगदी शंका येईल असं काय राहिलं नाही. मला वाटतं एक हजार बत्तीस का पस्तीस मतं तुम्ही तेहतीस मतं दिली, म्हणजे भल्या भल्या राजकारणवाल्यांना अंदाज नसतो. पण राहुलजी तुम्ही नवीन, पण अगदी आकडा आधी अगदी परफेक्ट सांगितला की आम्ही एवढं मतदान देऊ. मला वाटतं या सगळ्या नगरसेवकांनी अगदी जे राहुलजीचा आदर्श घेतला तर राजकारणामध्ये आयुष्यात काही कमी पडेल असं मला वाटत नाही. आपण राहुलजी चांगलं लढलात आणि पार्टीच्या दृष्टीनं अगदी आम्हाला चांगली मदत केली, त्याबद्दल तुमचं कुटुंब, तुमचं सर्व डी डी एस आरचं जे काय फॅमिली कुटुंब आहे त्या सगळ्यांचं मी मनापासून धन्यवाद मानतो. आणि आटपाडीतल्या जनतेने शिवसेनेवरती विश्वास ठेवून जे मतदान केलं त्या मतदान केल्याबद्दल मी सगळ्या नागरिकाचा अगदी मनापासून धन्यवाद मानतो. आणि विकास कामामध्ये आटपाडीला मी कुठेही कमी पडू देणार नाही. हा भिंगेवाडे वाडीमध्ये राहुलजी हजारे यांच्या घरी मी तुम्हा सगळ्या जनतेला आटपाडीकरांना शब्द देतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.